तर नमस्कार मित्रांनो, मी अनपडेल, स्वागत असा तुमचा आपल्या एच भावांनो. आज तुळशीच्या लग्नात आणि हे बघा आमचे सगळे मित्रमंडळी आज उभे राहिलेले, त्याच्यामुळे तो संपूर्ण तुळशीच्या लग्नाचा संपूर्ण दिवस आणि थोडेच क्षण घेतले प्रत्येक जागेवरचे, तर ते क्षण तुमका मी या व्हिडिओमार्फत दाखवलेलं आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, मजा बघा, फटाके फोडूची किंवा तुळशीच्या लग्नात अक्षता मारूची. तर चला.
मंगलम शुभमंगल.
सावधान.
ही टाकी असा आमची.
गेलो
तोच तुझ्या खिशातलो लय मोठं, लय मोठं.
थांब ना, पाठी पाठी राहू. तुझा काय मागे
लागली ना, लागली.
तो खय गेलो बो तू? हे हे हे, मस्त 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 मस्त. तर हे बघा आमचा खास मित्र राज मस्कर यावर्षी पहिल्यांदा की याच्या आधी रवलेलं आठवत नाही, पण रवलो आहो लग्नात.
महाविष्णवे नमः.
टोपी नाही हा, आणि मंडई कमी आहे त्याच्यामुळे वाचतो लोकांना, याच्या लक्षात अजिबात बसतले नाही, कोणच नाहीत, पहिलाच लग्न असल्यामुळे.
शंकर्षणाय नमः. पुरुषोत्तमाय श्रीकृष्णाय नमः.
पण भटजींवर बसतले कन्फर्म.
ग्रामदेवताभ्यो नमः, शनदेवताभ्यो नमः, दामोदर तुळशीदेवताभ्यो नमः. ध्यानावानादि अनुसळता म्हणा. षोडशोपचार पूजांचे करिषे, कलश घंटा दीपपूजनांचे करिषे, तांब्यात गंधफूल, घंटीत गंधफूल आणि समय गंधफूल लावायचा. आधी गंध लावून घ्या. कलशस्य मुख विष्णू कंठे चार नंबरचा तुझ्याकडे मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मात्र घंटेला लावा आणि एक एक फुल ठेवायचं त्याच्याकडे किंवा फुलाची पाकळी ठेवायची.
ताज बोललाय मग अशी त्याका.
कलशस्य मुख विष्णू कंठे तस्मात् मुले ब्रह्मा मध्ये मातृ सुंदरा ऋग्वेद यजुर्वेद
उलट येतले उलट उलट येतले उलट.
तुळशीला हात जोडा, ध्यायामी शांत. मालाकार परस्परे करगळा घालून गोपांगना गाती नाचती पाहती अवघिया एका जगज्जीवना.
आपण नंतर मारूया.
सोन्याचे मणी ओविले भुजगुणी गोऱ्या शशांकानना पातुते पदकस्थळी स्मरमना लक्ष्मीपते मंगलम.
आईच्या गावात त्यांच्यावरच मारलाय. फोटो काढायचा हे बघा royal entry Anil Patil Chintamani shirt.
हा घे माझ्याकडे घेऊन टाक.
सगळी मंडई येताना एवढीच मंडई सुरुवातीका आणि शेवटला पण एवढीच असतली. भटजी आपली जागा घेतात, आपली जागा घेऊन त्यांका. भटजींका जावची जाम घाई असता दरवर्षी. आज यावर्षी बाबलो उभं राहता बाबा.
उजव्या हातान तो पळी पकड.
त्या उजव्या हाताने घालायचं.
जरा घाल बघूया दोन आणि एक पळी घाल. पाद पाद्यम समर्पयामि, अर्घ्यम समर्पयामि.
हा, हे बघ, याच्यातलं घे, याच्यातलं घे अजून.
आणि एक आणि एक पळी भरून घाल. शुद्धोदक स्नानम समर्पयामि.
हा,
सुप्रतिष्ठितमस्तु. आता तुळशीला गंध लाव. तुळशीला
कुठचं बोट दाखवलं तुला मगाशी?
मगाशी कुठचं दाखवलं त्या बोटान, हे बघ करंगळी जवळ त्या.
मगाशी कुठच्या बोटाने लावलं?
हा आता लाव.
ते नाही. हा,
गंध लाव
लाव, ते लावलंस तरी चालेल.
आणि हळद पिंजर लाव तिथे.
हो.
तिचा पाठ हळद
आधी हळद लाव, नंतर पिंजर लाव.
हा, लाव चल.
हरिद्रां समर्पयामि, कुंकुमं समर्पयामि, अक्षता लाव.
ह्याच्यातलं हळद घे.
मध्ये नको.
चला चुरमुरे वाटा.
फक्त पिशवी माझ्याकडे दी.
हो.
ए गेटवर उभं राहू, गेटवर उभं राहू.
अरे भाई गोविंदा करतो.
गोविंदा.
गोविंदा.
ब्लेड हा
काय? चला पुढे पिशवी.
नाही आता ब्लेड बिलेड करून वापरता बघ. त्याचे फटाके वाजूचे रवले. टाकू नको.
हे बघा, हे उभे रावले आहेत दोघे तिघे जण
चला.
आत्ता चिल्यात. हे बघा इकडे आपण साहिल पाटीलच्या घरी जातोय, पण सध्या कॉलेजला असल्यामुळे
ऑफर
तो नाही आहे उपस्थित, पण त्याचे वडील बहीण आहे.
कोण?
Wow, what a traditional look.
पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वे नवग्रहदेवताभ्यो नमः, महाविष्णु दामोदराय तुलसीदेवताभ्यो नमः.
हा धरा, हे आता धरा.
आणि सोडा, आणि तांदूळ कळीत सोडायचा. नाना बाणादी षोडशोपचार पूजांचे करिसे कलश घंटा दीप पूजनांचे करिसे तांब्याला आणि समईला गंधफुल लावा.
कलशमुख विष्णू कंठे मुले विकसितो ब्रह्मा मध्ये माता कुक्षो फुल एक एक
नाही नाही, काकांचे वेगळे ठेवलेले.
याचा व्हिडिओ तरी बनवूया.
मग करते मी फोन चालू आणि लागत
हम्म म्हणजे काय दिसतच नाही. आमच्या आजची नवरदेव भटजींका वाट दाखवतात प्रत्येक घराची राजमस्कर.
हो बाई दिदो. अरे तू
ही सगळी चिल्ली पिल्ली मंडळी जाम भयानक होता, दिसतच साधे सगळे, अजिबात साधे नाहीत.
म्हणतो
कोणाक कोणाक म्हणतो स्वराज कोण सदरो कशा म्हणतो काय रे?
स्वराजा. छजो छजो.
हे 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 कसे करता दातार मारता.
होतो भारत द्वादशी
हे गेले काय हे सगळे?
चिंताची बसनी फळे श्रीकृष्णावती वदति ते लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल.
सावधान.
पाणी घाला हळदीचं तुळशी. महेंद्र तनया चर्मण्वती वेदिता क्षेप्रा वेत्रवती महासुरनदी दाताचिया गंडकी पूर्णाकुमुदलई समुद्र सहिता लक्ष्मीपदे मंगलम शुभमंगल.
मगाशी मारे तुझ्या लग्नाचे तुझ्या बसलो नाही, पाठ काढल्यानंतर मार रे. सावधान म्हणून मी यो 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 बघा बाबलो परत उभं राहिलो दुसऱ्या लग्नाक. एकाच दिवसात दोन लग्न केल्या त्यांना. आमका एक होत नाही, सॉरी आमचं अजून वय नाही, पण अजून एक भेटत नाही, गर्लफ्रेंड पण भेटत नाही आणि दोन दोन लग्न करता इकडे.
गंधफुल लाव. वरुणाय नमः सकल पूजा गंधपुष्पं समर्पयामि. समयिक लाव गंधफूल आणि एक फुल ठेवायचं तिथे.
चला अख्खा गाव फिरून झाला, आता आपण आपल्या गप स्वतःच्या जुन्या घरात इलेलो हो. दादा उभं राहिलो हा. बरा झाला माका आतला मी नाहीतर पण या वर्षी हो. मी आधीच पणूक बोललेलं आहे तू राहायचं उभा. नाव काय तुझा? नाव काय तुझा? तुझा काय गो? ए कराटे मास्टर इधर आहे. Black belt champion, black belt, black belt, black belt. तुमचं नाव काय रे?
ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेश.
अरे बापरे, नाव पण काय ठेवलं नाही तू. होय, आमचे अनिकेत साहेब उभे राहिले आहेत लग्नाक. यावर्षी जोरा सगळे मित्र आपले उभे राहतात. अक्षो अक्षो तर दरवर्षीच राहता, राज रावलो, अनिकेत अनिकेत पण राहता, कधी कधी गौरव असता, कधी संकेत दादा असता, पण ते आता मुंबईत. सो अनिकेत पाटील
चंदन लाव विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हळद चंदन लाव तुळशीला. हरिद्रा मंगला वासुदेव भागदान गुणदेव हरिद्रां समर्पयामि, कुंकुमं समर्पयामि, सर्व राजपचारार्थं अक्षतां समर्पयामि. आता तुळशीला फुलं घालतात. मल्यादी पुष्प निर्मालत्यानि प्रभो मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृहीतान् सेवन भवतु मे लक्ष्मीपते मंगलम शुभ मंगल.
मी लो करमान.
हे भरत्या कटी फणींद्र बरवा भारी शची शोभितो लक्ष्मी कुशल डुपद्म परशो दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागरी रुणझुणू प्रेमेवरा नाचतो देव गणेश तो विधिवरा लक्ष्मीपते मंगलम मंगल सावधान.
हा असा असाच पियाचा असता हा, बरोबर. हे असा काय? हा, अजून एकदा.
हात जोडून राहायचा. हाय मा पुरुषोत्तमाय नमः. हरे मा श्रीकृष्णाय नमो नमः. देवता नमः, देवता नमः, ग्रामदेवता नमः, स्थानदेवता नमः, वास्तुदेवता नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. पुरुषोत्तमाय नमः, नवदेवता नमः, नवग्रह देवता नमः. ध्यानावाने सत्प्रकार पूजांच करिष्ये. खाली पाणी सोडा. कलश घंटा दीप पूजन तांब्याला, समईला आणि घंटेला गंधफुल लावा. कलश कंठे कंठे समाजा मुले तु प्रसिद्ध प्रभुमते मातुर सीतावरुणाय नमः. सुग्रहाद्यार्थ पूजार्पण सकदेवता नमः. पूजार्थ गंधपुष्पे घंटाय नमः. सकल पूजार्थ गंधपुष्प समीप नवरा घेऊनिया वाघरा
सगळ्या साईडने रवले.
वी उभी वाजंत्री कल्पगान करणे
अरे तू बरोबर नाही, खाली या तू.
खालच्या पायऱ्या ना, खालच्या पायऱ्या.
लक्ष्मीपते मंगलम सुमूर्त सावधान.
जातलो जातलो खाली जावचा रे.
गेलो.
गेलो. हे बघा, जशी घरा कमी होत गेली तशी माणसं आता कमी कमी होत चालली आहेत. आपापल्या घर झालं असं हे आपापल्या घरात गायब झाली आहेत. मी पण झाले असते पण व्हिडिओ म्हणून थांबलो आहे.
महागणपती स्नानांच्या कलशे वक्रतुंड महाकाय
नितेश मस्कर स्वतः मालक उभे राहिले आहेत.
शुभकार्येषु सर्वदा.
झील बाजूक उभं राहतो म्हणून स्वतः उभं राहिलो.
आवायामी अक्षता घाला. अक्षतान समर्पयामी. पाणी घाला.
महागणाधिपतये नमो नमः. गंधाणी पुष्प श्री
जा घराकडे खाली करून ये जा.
विष्णु दामोदराय तुलसी देवता विष्णुकंठ दक्षिणास्थिता मूले तत्र मध्यमास्थिता सकल पूजा गंधपुष्पं समर्पयामि.
ह्या बोट, ह्या बोट बाजूला फुल ना, फुल ठेव. ठेव होता. हे बघ, हे घे.
महाविष्णु दामोदर तुलसी देवताभ्यो नमः. भो दीप ब्रह्मरूपस्थं ज्योतिषां प्रभुर्वाक्य धर्मातीतात्तभस्तं पुष्प्रभो दीपदेवताभ्यो नमः. गंधपुष्पं समर्पयामि.
ना परी गो पापा की परी जातो आहे ना, ते मधी फडे हा करतात हे. लागलो लावण्या लावलो लावलो.
लाव ना तो मा- लाव ना तो तुझ्या खिशातलो.
हर्ष ह्याच्यापासून लांब राहा. अरे हे बाबा थांब ना, हे लागा दे ना हर्ष.
अरे तुझ्या खिशातलं लाव ना मोठं सर, तुझ्या खिशातलो. लय मोठं, लय मोठं.
हे थांब ना, पाठी पाठी राव. तुझा काय माझी
लागली ना, लागली.
तो खय गेलो बो तू? हे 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 मस्त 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 मस्त.
तुझी पकड. हे अर्जुन, मोठे वाले फटाका लाव.
खय गेला आता?
जाताना आवाज येत राहा होयो.
हे लावण्या बोल आता, बोल ना.
सुटके मायो. सुटके मारे.
काय बंगाली खाजा
सुटलेले. दारू लय असतली.
लावण्या आता बोल, असा कसा
कोणा खाव्या?
काय कोणाचा बंगाली खाजा काय विषय? उद्या नाही तर काल असता समजला, उद्या नाही. हा हा कशी शाळेत शाळा खायची तुझी? शाळा खायची तुझी?
मी कशा सांगू?
वेदा या बघा कराटे धरलेला व्यक्ती या बघा, पता बघा बघा पप्पाला.
महालक्ष्मी दामोदराय तुलसी देवताभ्यो ध्यानावानादि षोडशोपचार पूजांचे करिष्ये. कलश घंटा दीपपूजनांच करिष्ये. तांब्याला गंधफूल लावा. वरुणाय नमः सकल पूजार्थे गंधपुष्पं समर्पयामि. घंटेला गंधफूल लावा. घंटायै नमः सकल पूजार्थे गंधपुष्पं समर्पयामि. गंधफूल नमः सकल पूजार्थे गंधपुष्पं समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. हा सुपारीला पण लावा गंध.
वा रे
महागणपती शांतं सवितं समर्पयामि. सर्व माझ्या महाराज महानंदाय पुष्पाणि समर्पयामि.
कोणा या बघा लास्टचा आता लग्न चालू हा आणि मंडळी एकदम म्हणजे थोडेफार होत पहिल्यापेक्षा तरी, पहिल्या पहिल्या लग्नापेक्षा तरी.
चंदू मोरे शेवटचा गदा दरवर्षी पाहिला असता. आमच्याकडे अशी पद्धत झाली आहे सध्या, एक वर्ष इकडनं सुरुवात, एक वर्ष तिकडनं सुरुवात. त्यामुळे आता ह्या शेवटचा घर या वर्षी, पुढच्या वर्षी ह्याच पहिला घर असतला.
महागणपती पूजनं च करिष्ये.
तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रातची आतिषबाजी आधी बघा आणि नंतर लाईक, शेअर आणि कमेंट पण करा.
को बोललो म्हणजे मी करणार.
तर चला, धन्यवाद.
पटकन टाका सरसरा मागे टाक, पटकन टाकून दे.
नाही, काय नाही, ॲडव्हेंचर भेटत नाही लवकर.
लगीन कोण गेला का बघ.
किती होत नाही.
परत येऊचोच नाही, तैनाच जायचं.
तैनात वाळातून पळाल.
पुढे टाक जरा, पुढे टाक इकडे.
एवढं यार आज
मेल्या ती विसता तुझ्या हवे. ह्या विसता लाज रे ती बात या.
उठलो.
समर्पयामि. गंधपुष्पं समर्पयामि. महाश्वेतावतारस्य देवताभ्यो नमः. ध्यायामि शान्ताकारं भुजगशयनं रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तदयः सदा भवतु मे. लक्ष्मीपते मङ्गलं शुभमुहूर्त सावधान.